पुन्हा एकदा तरुणाच्या खुनाची धक्कादायक घटना समोर आली आहे. सिंहगड कॉलेजच्या परिसरात एका 20 ते 22 वर्षाच्या तरुणाची हत्या झाल्याची प्राथमिक माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. मृतदेहाच्या झालेल्या निरीक्षणामध्ये दगडानं ठेचून तरुणाचा खून करण्यात आला असावा, तसेच कोयत्यानं वार केल्याचीही शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. खुनाचं नेमकं कारण आणि आरोपी कोण याचा शोध घेण्यासाठी तपासाला सुरुवात झाली आहे. पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता तरुणाच्या डोक्यावर मोठा वार झाल्याचं आढळले. प्राथमिक पंचनामा आणि पाहणीवरून दगडानं ठेचून तसेच कोयत्यानं वार करून हत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
आपल्याकडं 2 वाजता कृष्णकुंज सोसायटी आहे वडगाव या ठिकाणी. त्या ठिकाणी पार्किंगच्या प्लेसमध्ये काही अज्ञात आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केलेली असा कॉल होता. आपण व्हेरीफाय केलं, तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. नंतर आपल्याला असं निष्पन्न झालं की यातील जो जखमी व्यक्ती आहे तो फिर रफिक शेख हा राहणारा मूळचा धनकवडीचा आहे. तर त्याचा जे आहे त्याला मारहाण करून त्याचा त्या ठिकाणी त्याची डेथ झालेली आहे. तर त्याला मारण्यामध्ये नंतर आम्ही थोडं व्हेरीफाय केल्यानंतर आमच्या असं निदर्शन आलं की याच्यामध्ये एक 5 व्यक्तींनी या ठिकाणी येऊन त्याला मारहाण करून त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण जेव्हा अजून पुढे खोलात गेलो त्यावेळेस आपल्याला निष्पन्न झालं की जे मारणारे व्यक्ती आहेत त्यातला एक जो व्यक्ती आहे मुलगा तो मायनर आहे आणि बाकीचे सोबतचे त्यासुद्धा काही मायनर पूर्वीचे गुन्ह्यातल्या सोबत चे लोक आहेत ते पण मायनर आहेत. पोलीस त्या सगळ्यांचा तपास आम्ही करत आहोत. जे मायनर आहे त्याचं मी नाव आता, कारण तो मायनर असल्यामुळे त्याचं नाव घेत नाही, परंतु मायनर व्यक्तीने हा केलेला प्रकार आहे. सध्या त्याची बॉडी जी आहे ससूनला आपण पाठवतो आहोत पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी. घटनास्थळाचा पंचनामा आणि बाकी सर्व फॉरेन्सिक व्हॅन वगैरे याचा टेक्निकल तपास आपला सध्या सुरू आहे.
प्राथमिक याच्यामध्ये कशाच्या साहाय्याने मारलं सर? काय
ते दगडाने त्याच्या डोक्यावर दगड मारलेला दिसत आहे प्राथमिकदृष्ट्या आणि काही जखमा पण आहेत, स्टॅब इंजुरी आहे. तर प्राथमिकदृष्ट्या आपल्या तपासामध्ये किंवा स्पॉटवरती ह्या गोष्टी निष्पन्न झाल्या, परंतु डिटेल पोस्टमॉर्टमनंतरच इंजुरीचे स्वरूप आणि त्याचं सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर होतील.
या 5 मधले किती जण अल्पवयीन होते, किती जण सज्ञान होते?
आता जे 2 आरोपी आहेत ते अल्पवयीन आहेत असे निष्पन्न झालेले आहे. त्यांचं नाव आमच्याकडे आलेलं आहे, परंतु आपण डिस्पोज करू शकत नाही. बाकीचे पण त्यासोबतचे काही नाव निष्पन्न झाले आहेत, त्यांना लवकरच पोलीस ताब्यात येतील.
यातल्या यांच्यामध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमी होती काय?
यातला जो 2 अल्पवयीन मुलं आहेत त्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड निष्पन्न आहे किंवा ते रेकॉर्डवरती आहेत.
ते या घटनास्थळापाशी जिथं घडला
सध्या सुरू आहे. सध्या बॉडी ससून नेणे, त्याचं पोस्टमॉर्टम करणे, स्टेटमेंट्स घेणे, FIR register करणे आणि आरोपी शोधणे सध्या काम सुरू आहे. नक्की त्यांचा वाद कशामुळे झाला, काय कारण होतं, ह्या गोष्टी तपासानंतर निष्पन्न होतील.
तोफीर शेख आहे, त्याचं काय गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? कुठे कुठे
त्याच्यावर सुद्धा पूर्वीचे आहेत गुन्हे आहेत.
किती आहेत काय?
चार गुन्हे, चार गुन्हे आहेत.
गंभीर स्वरूपात.
बिबवाडीला एक 307 आहे 24चा, भारती विद्यापीठला 325 आहे, सहकारनगर आहे आणि परत भारती विद्यापीठला सुद्धा 302चा गुन्हा आहे पूर्वीचा.
तौफीर काय कामधंदा वगैरे करतो?
सध्या तपास सध्या सुरू आहे. अजून डिटेल आपल्याला माहिती जशी येईल तशी आपल्याला शेअर करण्यात येईल.
यांचे काही जुने वाद होते ते तपास जात आहेत आहे?
ते सर्व तपासामध्ये निष्पन्न होतील.
हो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.